ॐ जनार्दनाय नमः.
एतावानस्य महिमातो जायांश पुरुषः पादोस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतिः पाद्योपाद्यं समर्पयामि. श्रीमन्महाजगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज देवताभ्यो नमः. पाद्योपाद्यं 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 भवते भरपूर व्हा. गोदा दक्षिण वाहिनी प्रभु रामचंद्र प्रसादेन ग्रहाण अर्घ्यो नमोस्ते. अर्घ्यस्नानी जलांतरेण सापावानः समग्निं श्रेष्ठः घृतस्नानी जलांतरेण मध व्हायचा आहे. मध मधुस्नान लाभजे पुन्हा गजादि करवील रसाल पुष्पैः बेलवा प्रमाल तुलसीदल मालतीभिः स्वां पूजयामि. गंध लावा तीन बोटांनी हार घालायचा आहे. सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. हार सरळ करा व्यवस्थित. जन्म पाप संहारम एकबिल्वं शिवार्पणं त्रिजन्म त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चतुर्यायुधं त्रिजन्म पाप संहारम एकबिल्वं शिवार्पणं. पांढरं फूल शिवलिंगाला पांढरं फूल वाहा, नंदिकेश्वरांना पांढरं फूल वाहा. माल्यादीनि सुगंधीभ्यो नमः. माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि वै प्रभो मया कृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. सेवंतिका बकुलचंपकपाटलाब्जे पुन्नागजादि करवीलरसाल पुष्पैः बिल्व प्रवाल तुलसीदलमालतीभिः स्वां पूजयामि. जगदीश्वर मे प्रसीद. सद्गुरो जनार्दन स्वामी महाराज. आजच्या महाशिवरात्रीच्या पर्व काळावरती प्रदोष काळात अर्थात सायंकाळच्या वेळेस आम्ही हा आपलं पूजन केलं. कृपा आशीर्वाद राहू द्या सर्व भाविक भक्तांवरती. जय बाबाजी भक्त परिवार असतील, ग्रामस्थ असतील, पंचक्रोशीतील भाविक आहेत, सर्वांवर.
नमः. ॐ जनार्दनाय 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 नमः.